नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. तर आजच्या भागामध्ये जी मंजू असते तिचं त्या वकील मॅडमशी भांडणं होतं, पण आता तिला माहीत नसतं तीच वकील त्या सत्याच्या विरोधात मुकुदामाच्या बायकोकडून ती हे करणार आहे. पण त्यामुळं तिला काही माहीत नसल्यामुळं ती वकील आणि तिथं असते. तर आता जी मंजू असते ती पोलीस स्टेशनला भेटायला सत्याकडे जाते. तर सत्याला भेटते आणि म्हणते की सत्या काळजी करू नको, मी आहे, तू टेन्शन घेऊ नको. तर लगेच तिथे ठाकूर साहेब येतात आणि म्हणतात की वाघमारे काय करतीये तू, तुला कळतंय का, तुला मी सांगितलं ना त्याच्याशी बोलायचं नाही, त्याच्याजवळ जायचं नाही. तर मग लगेच मंजू म्हणते की मी युनिफॉर्ममध्ये नाही आले साहेब, मी आज त्याची बायको म्हणून इथे आलेले आहे. तर असं म्हणते. लगेच मग ते वकील म्हणतात चला सत्यजित सुर्वे, तुम्हाला माहिती ना कुठं जायचं आहे, तर चला आता. तर लगेच सत्याला ते बाहेर घेतात आणि आता ते कोर्टात घेऊन येतात. तर आता इकडे जी मंजू असते ती पण कोर्टात येते. तर ते वकील आणि ती बोलत असते. तर ती म्हणते की मी सत्याला कसं पण काही गुंतवणार आहे, आता तुम्ही फक्त पाहत राहा, असं ती मुकदमाच्या बायकोला आणि ठाकूर साहेबांना त्यांना सांगत असते. तर आता जी मंजू आहे तिला खूप राग येतो. तर तिला बघते आणि म्हणते की आता जी मंजू आहे ती कोर्टात येतात. तर तिथे सगळेजण वकील असतात, मंजू त्यांचा वकील, त्यांचा वकील. परत आता ते वकील आणि तिथे बोलत असतात. तेवढं तिथे जी नवीन वकील मॅडम असते ती म्हणत असते की मी बघतच राहते आता तुझा नवरा कसा घरी जिंकून येतोय तो केस, ही केस मी तुझ्या नवऱ्याला काही झालं तरी जिंकून देणार नाही आहे. तर लगेच मंजू म्हणते की काही झालं तरी मी माझ्या नवऱ्याला घरी नेणार आणि माझ्या नवऱ्याला ही केस जिंकून मी घरी नेणार आहे. तर मग लगेच ती म्हणते बघतेच मी आता कशी घरी नेशील तू, तुझ्या नवऱ्याला काही झालं तरी मी सोडून देणार नाही इथून. तर मंजू म्हणते माझं पण नाव मंजिरी म्हणजे कॉन्स्टेबल मंजिरी वाघमारे आहे, आता मी माझ्या नवऱ्याला नेतच असते, तुझ्या डोळ्यासमोरून माझ्या नवऱ्याला मी घरी घेऊन जाईल, असं मंजू त्या वकिलीला हे देते, तिला वचन देते असं म्हणते. तर आता जी मंजू आहे ती सत्याला नेईल का घरी? आणि आता सत्याला जे ठाकूर साहेब असतात ते म्हणतात की तुला आता फाशीची शिक्षा नाहीतर मग आयुष्यभर जन्मठेप, बघतच राही तुला काय होईल मग ते, असं म्हणत असतात. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.